ही banana house tissue culture केळी रोपांची बाग आहे. अमर शिवशंकर निलंगेकर, गाव आहे आलमला, तालुका औसा, जिल्हा लातूर इथली ही बाग आहे. अं, अमर साहेब, किती रोपांचा प्लॉट आहे ही?
हे बत्तीसशे पन्नास रुपये.
तीन हजार दोनशे रोप आहेत. अंतर किती ठेवलंय आपण?
सात बाय पाच.
आणि साधारणपणे आज किती महिने पूर्ण होतात?
तीन साडेतीन महिने झाले.
साडेतीन. या साडेतीन अं, हजार म्हणजे बत्तीसशे रोपामध्ये आतापर्यंत किती एक सातशे आठशे गॅप फिलिंग केलं आपण.
हो, सात आठ.
त्यामध्ये साधारणतः अं, काही रानडुकरांनी आणि काही मर, जास्त प्रमाणात मरच झालेली आहे.
मर झाले. प्रमाणात मर झाले.
आता जर टेम्परेचरच्या हिशोबाने बघितलं तर इथून पुढं एकदम फुल टेम्परेचर आहे आणि डबल लॅटरलचं नियोजन आता होईल.
हो.
एकदा मोकळं भिजवून घ्या त्या पद्धतीने, एकदम म्हणजे चांगल्या पद्धतीने. ड्रॅ रोपाचं डिहायड्रेशन झालं म्हणजे जसं आपल्याला हागवण किंवा जुलाब लागल्यानंतर शरीरातलं पाणी कमी होत, तसं आता या कंडिशनला इथून पुढे रोपामधलं पाणी कमी व्हायला चालू होतं. ते न होण्यासाठी एक तर डबल लॅटरल किंवा मोकळं पाणी. ज्यांच्याकडे मोकळं पाणी देणं शक्य नाही, पाण्याची अडचण आहे, त्यांनी कंपल्सरी डबल लॅटरल टाकणं गरजेचं आहे. तर हा ही बाग आहे औसा तालुका, जिल्हा लातूर आणि गाव आहे आलमला.